नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आषाढी एकादशी जवळ येत चाललेली आहे आणि डंका हरिनामाचा हा चित्रपट प्रदर्शित होतोय. भक्ती, शक्ती आणि युक्ती यांचं त्रिकूट त्यात पाहायला मिळणार आहे असं आम्हाला आत्ताच कळलं. आणि या चित्रपटातली एक अभिनेत्री अक्षया गुरव आज आपल्यासोबत आहे. हाय अक्षया, बरं वाटतं आज खूप दिवसांनी आपल्याला बोलण्याचा योग येतो.
हाय. ॲक्चुअली खूप टाईम आणि वर्षांनी ॲक्चुअली आपण भेटलो आणि इंटरव्ह्यू होतोय आपला.
होतोय.
<chuckles>
म्हणजे तेव्हा इंटरव्ह्यू आपण फोनवरनं केला होता, आज प्रत्यक्ष.
Exactly, exactly, exactly right.
तर सुरुवातीला तुझ्या भूमिकेविषयी.
अ, तर अ, माझं पात्र पम्मी हे नाव आहे या फिल्ममध्ये माझं आणि पम्मी एक अ, गोड अशी गावातली मुलगी आहे, जिला एका उनाड मुलावरती प्रचंड प्रेम आहे. अ, त्याचंही तिच्यावर प्रचंड प्रेम आहे. पण अ, कुठेतरी हे नातं पुढे जाण्यासाठी त्याने नोकरीधंदा केला पाहिजे असं तिला नेहमी वाटत असतं. नाहीतर त्या दोघां नाहीतर आमच्या दोघांचं लग्न नाही होणार. सो या अटीवरती ती त्याला कुठेतरी म्हणते की आपलं नातं इथे थांबेल, तुला काहीतरी करायला हवं. तर ती गोष्ट सनीला ट्रिगर होते. सनी म्हणजे किरण गायकवाडने हे पात्र केलेलं आहे. तर त्याला हे ट्रिगर होते आणि मग पुढे तो अ, ह्या सगळ्यांसोबत कशा गोष्टी उलगडत जातात हे तुम्हाला चित्रपट बघतानाच कळेल आता.
मुळात आपण म्हणतो की सध्या कुठेतरी भक्ती समाजातनं हरवत चाललेली आहे, तर एकंदरीतच भक्ती मार्ग, भक्ती, पंढरीची वारी याबद्दल तुझं मत काय ते आम्हाला आवडेल.
खरं आहे, पण आत्ताचं जे जनरेशन आहे, म्हणजे मी म्हणेन माझ्या पुढचं जे जनरेशन आहे, लाईक माझ्या घरातही माझ्या भाच्या आहेत, अ, भाचे आहेत, तर त्यांना भक्तीबद्दल खरंच तितकंसं ज्ञान नाही आहे किंवा इतिहासाबद्दल तितकंसं ज्ञान नाही आहे. तर मला असं वाटतं की आम्ही या चित्रपटामार्फत खरं तर एक तेही आत्ताच्या जनरेशनला सांगू इच्छितो की अजूनही आपली भक्ती अ, जी हरवली आहे ती परत आणा. आपल्या पूर्वजांनी, आपल्या आजी आजोबांनी जे चालवत आणलेली आहे पिढी, ती नक्की पुढे चालू ठेवा. आणि अम, वारीबद्दल तुम्ही I guess प्रश्न विचारला. मला वारीला जायचं आहे, मी वारीला नाही गेली आहे. आणि अ, आता अ, सतत तो प्रश्न माझ्या अवतीभोवती फिरायला लागला आहे की वारीला गेलात का तुम्ही? इंटरव्ह्यूमध्ये, प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये मला विचारलं आहे वारीला गेलात का? तर तो प्रश्न आता मला अ, हे व्हायला लागला की आता मी वारीला जायला हवं. म्हणजे बोलतानाही माझ्या अंगावर गूजबम्प्स येत आहेत. तर वारीला मी नक्की जाईन आणि अ, त्यानिमित्ताने श्रेयस मी अगेन डिरेक्टरचं नाव घेईन की त्याने मला ह्या फिल्ममध्ये कास्ट केलं, कारण विठ्ठलावरती ही फिल्म आहे आणि विठ्ठल रुक्मिणी आपल्या मनात खूप आधीपासून आहेत प्रत्येकाच्या. आणि अगेन वारीबद्दल म्हणायचं तर माझ्या घरी मा-, मा-, माझ्या आजी आजोबा हे वारीला जायचे.
अ, आणि अ, माळकरी घरात माझं आजोळ आहे, म्हणजे मा हां, माझ्या आईकडे माळकरी आहेत हो. आणि माझं गाव जुन्नर आहे खरं तर, पुण्या साईडला आप सगळ्यांनाच माहिती आहे अ, शिवजन्मभूमी जुन्नर, तर ते माझं आजोळ आहे, ते मी आवर्जून सांग सांगितलं आत्ता. तर अ, वारी त्यामुळे आजी आजोबांनी केली, पण ती पुढे आ, त्यांच्या नातवांनी म्हणजे आम्ही केलेली नाही आहे. बट येस, ह्या चित्रपटानिमित्त मला वारीला जायला नक्की आवडेल.
आणि आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट घडण्यासाठी योग जुळून यावा लागतो, तर पांडुरंग तुला लवकरच वारीला येण्याचं आमंत्रण देव असं आपण म्हणायला पाहिजे, कारण जेव्हा इच्छा असते तेव्हाच ते घडत असतं आणि नक्की तुला तो मार्ग मिळेल ही सदिच्छा. आमच्या चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you so much. Thank you.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि आमचा चित्रपट एकोणीस जुलैला रिलीज होतोय, तर प्लीज प्लीज सगळ्या प्रेक्षकांनी आवर्जून जा. हां.